नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. सिडको ऑफिसमध्ये सामान्य शेतकऱ्याला न्याय नाही. या ठिकाणी एखादा बिल्डर आला, एखादा धनिक आला तर त्याला न्याय असतो आणि असा अनुभव इथल्या सर्वच जवळपास शेतकऱ्यांना आलेला आहे. आणि न्यायालयानं मग त्यांना काय करावं लागतं, कोणतरी एखादा बिल्डर पकडावा लागतो आणि त्याच्या थ्रू सगळं काम करावं लागतं. आता <clears throat> एकोणीसशे सत्तर साली सिडकोने या सगळ्या भागातील जमीन अक्वायर केली आणि अजून देखील त्या त्या सिडकोचा जो मोबदला आहे भूखंड स्वरूपातला अजून देखील अनेक लोकांना मिळाला नाही. नावडे येथील एक शेतकरी आहे, त्यांना देखील त्यांची देखील जमीन अशी संपादित करण्यात आली. ती संपादित करण्यात आल्यानंतर त्यांना एक प्लॉट वाटप करण्यात आला, परंतु दुर्दैवाने दुर्दैवाने सिडकोकडूनच त्या प्लॉटच्या बाबतीत सी आर झेड दाखवण्यात आला. म्हणजे आता त्या ठिकाणी कुठलीही बांधकाम सुविधा वगैरे करता येणार नाही. म्हणूनच आता तो प्लॉट देखील त्याचं कॅन्सलेशन झालं पाहिजे सिडकोकडनं. या सिडकोच्या चुकीमुळे या सिडकोच्या चुकीमुळं हा हे जे शेतकरी आहेत ना, गेल्या बारा वर्षापासून कंटाळून इथे फेऱ्या मारत आहेत. आजपर्यंत त्यांना या ठिकाणी त्यांचा भूखंड मिळाला नाही. आता आता आम्ही जेव्हा तिथल्या अधिकाऱ्यांना भेटून आलो, त्यांना संपूर्ण वस्तुस्थिती दाखवली, त्यांनी कबूल केलं की खरोखरच याच्यामध्ये खरं म्हणजे काहीच अडचण नव्हती तुम्हाला मिळायला आणि ती मिळेल. आता पुढच्या हप्त्यामध्ये जो ड्रॉ येईल त्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी निश्चितच तो प्लॉट तुम्हाला मिळेल, यासाठी आम्ही जी प्रक्रिया ती पूर्ण करत आहोत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. परंतु तरी देखील या सगळ्या गोष्टी रेकॉर्डर असाव्या. नक्की काय झालं होतं, कशामुळे या शेतकऱ्यावर अन्याय झाला हे आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवातीला शेतकऱ्यांकडे जाऊ, त्यांची माहिती घेऊ. काय नाव तुमचं, कुठल्या गावची तुम्ही, तर कुठला प्लॉट होता तुमचा अगोदर सांगा.
सचिन गोंडेलकर, नावडे गावाचे. मला सेक्टर पंचेचाळीसमध्ये नावडे गावाच्या मागे खाडीच्या ठिकाणी पंचेचाळीसमध्ये प्लॉट नंबर एकोणऐंशी हा माझा प्लॉट होता आणि तीनशे मीटर पण होता.
हम्म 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 ओके ओके ओके
तर याच्यामध्ये सिडकोनी ड्रॉ केला आणि ड्रॉ केल्यानंतर त्यानंतर सी आर झोन काढला, तिथे सिडकोनीच काढला.
ओके सिडकोनीच, बरोबर,
तर सी आर झोन काढला, इथे कुठलाही डेव्हलपमेंट किंवा इथे भराव किंवा रस्ता होणार नाही इथे, यासाठी तुम्हाला प्लॉट कॅन्सल करायला लागेल.
होणार नाही, बरोबर,
म्हणजे गेल्या दोन तीन वर्षामध्ये तसे सांगतात की आज होईल, उद्या होईल, तुम्हाला जागा भेटेल, हे ते. अजूनपर्यंत आम्हाला जागा दिली नाही आणि प्लॉट पण कॅन्सल केला नाही आहे. तेव्हापासून वारंवार फेऱ्या मारतोय मी की आज मला प्लॉट कॅन्सल करून द्या.
ओके,
तीनशे मीटर मी कॅन्सल केला आहे, आज मला एकवीसशे पन्नास मीटर करायला दीड वर्ष लागतोय, कारण का एक ड्रॉ झाला खारघरमध्ये, त्यावेळी मी तेव्हापासून प्रयत्न करतोय की माझा आज ड्रॉमध्ये नाव आलं असतं.
हां,
आज मी गप्प बसलोय कारण बारा वर्ष आधीच घालवल्यात आणि आज एकवीसशे पन्नास मीटर माझा कॅन्सल होत नाही आहे, कारण मला देतच नाही आहेत.
बरोबर आहे. बरं बघा आता काय माहिती आहे का, <clears throat> म्हणजे या प्रक्रियेच्या संदर्भात मी दोन तीन वेळा भेटलो तिथल्या सिडकोच्या अधिकाऱ्यांना. तर सुरुवातीला त्यांनी काय सांगितलं की एक केस आहे त्यांची, कौटुंबिक वाद आहे आणि त्याच्यामुळे थांबवलेलं आहे. आता ही गोष्ट सुद्धा का पटण्यासारखी नाही. जर खरोखरच कौटुंबिक वाद होता तर तीनशे मीटर कसा का कॅन्सल झाला?
कॅन्सल कसं झाला?
तीनशे मीटरच्या वेळेला सुद्धा तिथे कोर्टात केस होती. ठीक आहे, मग त्यांचं म्हणणं काय, तुम्ही स्टेटस रिपोर्ट आणून द्या. तर मग तिथे त्यांचे सिडकोचेच वकील असतात, त्या त्या सिडकोच्या वकिलांनी स्टेटस रिपोर्ट दिला आणि तो स्टेटस रिपोर्ट आता एकदम ओके आलेला आहे, म्हणजे कुठलीही अडचण नाही. त्या बाबतीत देखील तो स्टेटस रिपोर्ट तिथे सादर केला, प्लस पत्र देखील दिलं. स्टेटस रिपोर्ट बाबा ओके ओके असला तर तो थोडं पत्र दाखवूया तुम्हाला. बघा <clears throat> हे ते पत्र आहे, उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालकांच्या नावे की मौजे नावडे येथील भूखंड क्रमांक एकोणऐंशी सेक्टर पंचेचाळीस क्षेत्र एकवीसशे पन्नास चौरस मीटर रद्द करून कोर्ट केस स्टेटस रिपोर्टच्या आधारे नवीन भूखंड वाटप करण्याबाबत. म्हणजे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की बाबा यामध्ये जो जी अडचण तुम्ही सांगता ती आता ओके, तिथे तुमचा जो तुमचे जो सिडकोचे वकील आहेत त्यांनी दिलेला स्टेटस रिपोर्ट ओके आहे. बघा हा स्टेटस रिपोर्ट आहे सात आठ दोन हजार चोवीस, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही हे दिसते त्यांच्याकडे, बरोबर. हे पत्र आहे बारा आठ दोन हजार चोवीस, त्याच्या अगोदर खूप पत्र गेलेले आहेत. हे आहे सात आठ दोन हजार चोवीसचा स्टेटस रिपोर्ट. त्याच्या अगोदर सव्वीस सात दोन हजार चोवीसचं देखील पत्र दिलेलं आहे की बाबा भूखंड रद्द करून मिळावा आम्हाला आणि नवीन ठिकाणी भूखंड द्या. त्याच्यापूर्वी देखील हे पत्र दिलेले आहेत. दोन हजार किती आहे ते, एकोणतीस अकरा बावीस अकरा तेवीस बावीस अकरा दोन हजार तेवीस तिथे पण भूखंड बदलून मिळण्याबाबत आहे.
बा बावीस अकरा दोन हजार चोवीस
त्याच्यानंतर एक एक सगळ्या गोष्टी आहेत तिथे बघा. अकरा दहा दोन हजार तेवीस भूखंड बदलून मिळण्याबाबत सगळे पुरावे आणले आहेत त्यांनी. आणि मुख्य म्हणजे काय चूक कोणाची आहे हे बघा, ते आहेतच. आणि हे हा प्लॉट नंबर, हा प्लॉट आहे त्यांचा, इरादा त्यांनीच दिलेला आहे.
आणि आपला प्लॉट
तर साडेबारा टक्के सोड म्हणजे योजनेप्रमाणे भूखंड वाटप करण्याबाबत पूर्तता करण्याचे अटीवर अंतरिम इरादापत्र चौदा तीन दोन हजार बारा रोजी त्यांना ते मिळालेले आहे. हा भूखंड नावडे सेक्टर पंचेचाळीस भूखंड क्रमांक एकोण एकोणऐंशी आणि एकवीसशे पन्नास मीटर. म्हणजे आता सिडकोनेच प्लॉट दिला, सिडकोने जागा संपादित केली, सिडकोनं प्लॉट दिला आणि त्याच्यानंतर आता तो कॅन्सल पण करायसाठी सिडकोचीच अडचण आहे आणि ते करायचं कोणी कॅन्सल तर सिडकोनेच. या सगळ्या गोष्टीमध्ये बिचारा सामान्य शेतकरी भरडला जातो. काय आहे, जमीन शेतकऱ्यांची, म्हणजे जमीन गेली कोणाची, शेतकऱ्याची गेले आणि पैसे कमवण्याचं काम इथले अधिकारी. म्हणजे प्रत्येक स्क्वेअर फुटला इथे रेट ठरलेला आहे, म्हणजे खालच्या टेबलला किती, वरच्या टेबलला किती, वरती किती. खरं म्हणजे भविष्यात आहे ना ती सगळी माहिती एकदा आहे ना प्रभातपूर्व आपण दाखवू की कुठल्या अधिकाऱ्याला किती दिले जातात. कारण ते फक्त काय प्रॉब्लेम काय, ते उघड नसतात, ते सगळे अंडर the table असतात. म्हणजे कोण म्हणजे कोण पानटे पानटपरीवर ते पैसे घेतोय की कुठल्या एखाद्या ठेल्यावर पैसे घेतोय ते माहीत नसतं ना. आणि त्यामुळं सगळा हा सगळी ही अडचण आलेली असते. आता विषय असा विषय असा आहे की म्हणजे जागा शेतकऱ्याची, परंतु इथले सगळी जी मंडळ आहेत ना बा त्यांच्या बापाची जागा असल्यासारखी त्या ठिकाणी वागत असते आणि त्यातल्या त्यात जास्तीत जास्त पैसे कसे मिळतील हे बघितलं जातं. एक गोष्ट अशी आहे की जेव्हा बिल्डर प्लॉट घेतो, त्याची ट्रायपार्टी झाल्यानंतर तो सगळं करतो ना, त्यावेळी कदाच कदाचित त्या बिल्डरला फळ म्हणजे भुर्दंड येत असेल, तो खर्च करत असेल, तो एक वेगळा विषय. म्हणजे ठीक आहे, ही सिस्टमच एवढी खराब झालेली आहे की त्या तुम्ही आम्ही सुधारू शकत नाही.
बरोबर,
पण इथे सिडको जी म्हणजे त्रास देते ना शेतकऱ्याला ना, बिल्डरचा विषयच नाही. इथे काय ट्रायपार्टी अग्रीमेंट नाही, काय नाही. सिडको अगोदर कॅन्सल, सिडकोचा प्लॉटच जर मिळाला नाही शेतकऱ्याला तर तो पुढे काही जाणार नाही.
काहीच नाही.
म्हणजे अजून सुद्धा काही लढाई संपलेली नाही. आता तो प्लॉट कॅन्सल होईल, नवीन ठिकाणी मिळेल, त्याच्यानंतर मग परत बिल्डर शोधायला लागेल किंवा सगळा विषय.
बरोबर.
पण तोपर्यंत प्लॉटच मिळत नाही तोपर्यंत बिल्डर काय करणार ना?
शोधून फायदा नाही.
आता जर हे तुम्हाला आता आश्वासन दिलेले आहे, आपण आहे ना इथले क्षीरसागर म्हणून साहेब आहेत, त्यांना ही वस्तुस्थिती दाखवली, त्यांनी सांगितलं का तुम्ही पहिल्यांदा या ठिकाणी मला भेटता. सा-, यांनी सांगितलं की मी ॲक्च्युली भेटलो होतो तुम्हाला, तुम्हाला आठवत नसेल वगैरे, ठीक आहे. आता त्यावेळी तुम्ही कदाचित वेगळ्या विषयात भेटला असाल किंवा वेगळ्या पद्धतीनं. आता त्यांनी कबूल केलं की हो इथे काहीच अडचण नाही, सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, उलट तुमचा प्लॉट तेव्हाच रद्द झाला पाहिजे होता, परंतु नाही झाला दुर्दैवानं. आणि आता जर नाही रद्द झाला तर आम्ही पुढच्या वेळेला उपोषणाला बसू असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. बरं, काय तुमचं नक्की म्हणणं आहे सांगा?
मला मानसिक त्रास दिलेला आहे सिडकोवाल्यांनी, कारण का अधिकारी आहेत ना, वारंवार एक हप्त्यात करतो, पुढच्या हप्त्यात करतो.
हो.
ज्या अडचणी होत्या त्या मी सॉल्व केल्या.
त्यांच्याच अड-, त्यांनीच केलेल्या अडचणी
हां हां त्या अडचणी त्यांनीच आणल्यात, पण मी सॉल्व केल्या त्या, तरी पण मला सांगतात की पुढच्या हप्त्यात करतो.
तरी पण.
आता सुद्धा आपण भेटलो त्यांना की होईल, पण मला विश्वास नाही आहे.
हो, हो.
पण याच्यापुढे जर ड्रॉ होत असेल या दहा दिवसात किंवा पाच दिवसात, पण याच्यानंतर माझं नाव नाही आला तर मी ते आंदोलन उपोषणासाठी बसेन.
हम्म.
सिडको
म्हणजे सिडको काय नाव त्यांचं, सुर्वे होतं ना काय, त्यांना देखील दाखवलं, त्यांनी सांगितलं की ठीक आहे, ओके, काय प्रॉब्लेम नाही, प्रोसेस चालू आहे आम्ही.
प्रथमेश सूर्य.
म्हणजे आता कुठलीही अडचण राहिली नाही. त्यासाठी हा व्हिडिओ आहे की उद्या उपोषणाला जर बसायची वेळ आली तर हे सिडकोनी केलेला सगळा हा कार्यक्रम आहे आणि त्याचा नाहक भुर्दंड इथल्या शेतकऱ्याला मिळतो. अ, हे काय पहिलेच आहेत अशाला भाग नाही. मला वाटतं जर सिडकोच्या बाहेर असे उभे राहिलो ना तर दिवसाला कितीतरी शेतकरी भेटत राहतील ज्यांना अडवलेलं आहे. ही अशीच प-, परिस्थिती आहे, वाईट परिस्थिती आहे. सगळ्या शेतकऱ्यांना असा अनुभव येतो, परंतु जर सिडको करत असलेल्या चुकीमुळे जर कोणाला असा अनुभव येत असेल तर त्याच्यामध्ये कारवाई देखील सिडकोवरच झाली पाहिजे. अशी तुम्हाला काय वाटतं ही सगळी प्रतिक्रिया ऐकल्यानंतर नक्की कुणाची चूक आहे आणि असं का होत असतं? खरोखर तुम्हाला जर असा अनुभव असेल की बाबा हे असे अधिकारी पैसे मागतात हे वगैरे, तर तुमची माहिती असेल तर कृपया कमेंट करा आणि ती निश्चितच त्या बाबतीत देखील आपण प्रयत्न करू काय नेमका वस्तुस्थिती आहे ती जाणायचं. तर ही माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई. धन्यवाद.